Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला वणी येथील जगदंबा माता मंदिरात शिवशक्ती मित्र मंडळ शिर्डी साकुरी शिव या जगदंबा देवी विश्वस्त मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने सोळा हजार एक इतके दिवे प्रज्वलित करण्यात येऊन दीपोत्सव साजरा करण्यात आला. सदर सोहळ्यामुळे ऐन थंडीतही वणीसह पंचक्रोशीतील भाविकांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. शिर्डी साकुरी शिव येथून श्री शिवभक्त मित्रमंडळ वती यांच्या वतीने दरवर्षी शिर्डी ते सप्तशृंगीगड साईनाथांची पालखी पदयात्रेचे आयोजन केले जाते. यंदा पदया पदयात्रेचे सव्वीसवे वर्ष असून दरवर्षी मकर संक्रांतीला पदयात्रेकरू सप्तशृंगी गडावर आदिमाया चरणी नतमस्तक होतात. सुरुवातीला आठ पदयात्रेकरूंनी सुरू झालेल्या पदयात्रेत दरवर्षी वाढ होत असून यावर्षी पावणे दोनशे भाविक सहभागी झाले आहेत. गेल्या तेरा वर्षापासून सप्तशृंगी मातेचे मूळ रूप समजल्या जाणाऱ्या वणी येथील जगदंबा माता मंदिर प्रांगणात विश्वस्त मंडळाच्या सहकार्याने भोगीच्या दिवशी सायंकाळी दीपोत्सव आयोजित केला जात आहे. तसेच या उत्सवाला दरवर्षी एक हजार दिव्यांची वाढ केली जाते. यावर्षी एकूण सोळा हजार दिवे प्रज्वलित करण्यात येऊन हा दीपोत्सव साजरा करण्यात आला आहे. आज दिनांक तेरा जानेवारी रोजी सायंकाळी सव्वा सात वाजेच्या सुमारास जगदंबा मातेची आरती सुरू होताच शिवभक्त मित्रमंडळ देवी मंदिर ट्रस्टचे सदस्य व वणी गाव व पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभागी होत शिस्तबद्ध नियोजन करीत पणत्या प्रज्वलित करण्यास सुरुवात करून आरती संपेपर्यंत जगदंबा देवी मंदिर व परिसरात सोळा हजार एक पणत्या पेटवून दीपोत्सव साजरा केला. यावेळी देवीच्या मंदिरासह देवी मंदिर समोर समोरील सभामंडप परिसरातील झाडे व पिण्याचे तीनही तलाव नेत्रदीप दीपोत्सवाने उजळून निघाले होते. दीपोत्सव बघण्यासाठी वणीकरांसह पंचक्रोशीतील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. हजारो दिवांच्या लखलखाटाने व्यापलेला परिसरातील विहंगमय दृश्य भाविकांना सेल्फी घेण्यास प्रवृत्त करीत असल्याचे सर्वीकडे दिसत होते. या अर्धा तासाच्या दीपोत्सवानंतर मंडळाच्या वतीने या नंतर झी टॉकीज फ्रेम फेम समाज प्रबो प्रबोधनकार हरिभक्त परायण.
मूळ रूप आहे. या ट्रस्टच्या वतीने आम्ही हा दरवर्षीच्या मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला भोगीनिमित्त हा दीपोत्सव साजरा करत असतो आणि हा दीपोत्सव करत असताना दरवर्षी आम्ही या दिव्यांमध्ये एक हजार या संख्येने भर घालत असतो. हा दीपोत्सव करताना आमच्या मनात खूप खूप मोठी श्रद्धा असते आणि आम्ही या श्रद्धेना भक्तीच्या भक्तीच्या रूपाने हा दीपोत्सव करतो आणि ही ऊर्जा घेऊन आम्ही वर्षभर आम्ही वावरत असतो. हा सगळा सोहळा साजरा करत असताना आमच्या मनात असलेला आनंद आणि देवीसमोर केलेलं हे नेत्रदीपक आणि नयन मन्य नयनरम्य असं हे रूप आम्ही आमच्या डोळ्यात साठवून ठेवत असतो आणि हा सोहळा साजरा करत असताना आम्हाला अनेक दानशूर व्यक्तिमत्व सहकार्य करत असतात. तसेच मंदिर ट्रस्ट आणि अनेक ग्रामस्थांच्या सहकार्यातून हा दीपोत्सव उत्तरोत्तर असाच वाढत राहू ही मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करीन आणि दीपोत्सव आनंदाने साजरा झाला त्याबद्दल सर्वांचे आभार मानीन. धन्यवाद.
शाकंभरी पौर्णिमेनिमित्त आज आपल्या सप्तशृंगी मातेचं मूळ रूप असलेल्या जगदंबा माता वणी येथे आज फळांची व फळेभाज्यांची, पालेभाज्यांची मोठी आरास आपण आज इथे संपन्न केलेली आहे. या मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला आपण भोगी असं म्हणत असतो. त्या भोगीनिमित्त शिर्डी येथील साकुरी शिव येथील शिवशक्ती मित्र मंडळ शिर्डी येथील दत्ता आसने यांच्या दिंडीचं प्रस्थान इथे झालेलं आहे. या दिंडीचं एक महत्त्व आहे की ते आज त्यांचं सोळावं वर्ष आहे. या वर सोळाव्या वर्षामध्ये त्यांनी एक पण केलेलं आहे की आम्ही दरवर्षी एक एक हजार दिवे वाढवत जाऊ. आज सोळा वर्ष असल्यानिमित्त त्यांनी आज सोळा हजार दिवे या पंचक्रोशीत लावले. त्याच्याबरोबर फटाक्यांची आतिषबाजी असेल, इलेक्ट्रॉनिक फायर असतील, त्यांनी हा जो देवी मंदिर परिसर आहे हा अतिशय उत्साहानिमित्त आणि उत्सवाचा आणि प्रेरणादायी आणि अतिशय थाटामाटात हा उत्सव साजरा केला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.